येथील खासगाव येथील सर्प पकडणारा मित्र आपल्या सोबत आहे. जो सर्प कसे पकडतो आणि सर्प पकडलेला सर्पला कसं जीवदान देतो, हा मुलगा आपल्या सोबत आहे. आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, सर्वात प्रथम मला तुझं नाव सांग.
माझं नाव Pradeip गजानन वासाने. मी खासगावला राहतो आणि झाले 1-1.5 वर्ष मी या सापांना जीवदान देतो.
हा. सापाला, आता सापामध्ये 4-5 जाती आहे. कोबरा असेल, त्याच्यानंतर रंगीबेरंगी साप असेल, ह्या सापाला तू कसं जीवदान देतो किंवा यांना कसं पकडतो?
आता आपल्या भारतामध्ये सुमारे 340 प्लस सापांच्या जाती आढळतात. त्यामधल्या 69 जाती विषारी आहेत आणि बाकी 270 उरलेल्या जाती पूर्णपणे बिनविषारी असतात. आता त्यामधून महाराष्ट्रामध्ये 52 जाती आढळतात सापांच्या. त्यामधल्या 12 जाती विषारी आहे आणि बाकी बिनविषारी असतात. आता ज्या जाती आपल्या समुद्रामध्ये जेवढे पण साप आढळतात ते पूर्णपणे विषारी असतात आणि गोड्या पाण्यामध्ये जे आढळतात ते पूर्ण बिनविषारी असतात. आपल्याकडे आता फक्त 12 जाती महाराष्ट्रामध्ये विषारी. त्यामुळे ते बिग फोर मध्ये येतो नाग, मण्यार, घोणस आणि फुरसे. तर ज्या वायपर जाती असतात म्हणजे Russell's viper, saw scaled viper, त्यांच्यामध्ये हिमोटॉक्सिक विष सापडते. ते आपले रक्त भिसरण संस्था जे रक्त गोठण्याचं काम करतात. आणि नाग आणि मण्यार यामध्ये न्यूरोटॉक्सिक सापडते. ते आपले याच्यावर आणि नाग आणि मण्यार यामध्ये सापड न्यूरोटॉक्सिक, ते आपल्या मज्जासंस्थेवर काम करतात. मग हा.
आता मला सांग, तू ज्यावेळेस साप धरतो त्यावेळेस तुला साप चावल याची भीती वाटत नाही का?
भीती तर सर्वांना असते, पण कसं आहे, आम्हाला अगोदरपासून प्रशिक्षण घेतले त्यामुळे आम्हाला इतकी काही भीती जाणवत नाही. आणि जे लोकांच्या मनामध्ये राहिले प्रश्न की यांच्याकडे मंत्र असतात वगैरे वगैरे जे काही असेल ते तसलं काही पण नसतं ना. आणि जर मंत्र असते आमच्याकडे तर आम्ही साप गळ्यात पण घालून हिंडलो असतो.
बरं. मला एक सांग, ज्या ठिकाणी साप निघतात त्या ठिकाणी तुला कशी माहिती मिळते की बाबा या ठिकाणी साप निघलाय म्हणून?
आता एखाद्या ठिकाणी समजा साप निघाला तर तिथून मला कॉल येतो. आता त्यावेळी आपण कामात असलो, जेवण करत असलो, कोणतंही काम असलं ते सोडून आपल्याला त्या सापासाठी किंवा त्या तिथे जे लोक असतात त्यांच्यासाठी जावं लागतं की प्राण्यापासून एक तर त्यांना हानी होऊ नये आणि माणसापासून प्राण्याला पण जीव भेटतो असं.
बरं, मला एक सांग, तू जे साप पकडतो या सापाला तू कसं जीवदान देतो किंवा ते साप पकडलेला साप कोण्या जंगलामध्ये नेऊन सोडतो?
आता आपल्या जवळ तरी म्हटल्यावर एक आपलं इथं खासगावच्या वरती एक जंगल आहे, ते तिथे एक आणि एक पलीकडे मठाजवळ आहे, तिथे नेऊन सोडायची.
बरं, मला एक सांग, तू जे सोडलेले साप आहे, ज्यावेळेस तू सापांना धरणीतून बाहेर काढतो त्यावेळेस साप तुला चावाचं भीती वाटत नाही का?
भीती तर असतेच ना, पण मग कसं आहे, ते प्रशिक्षण घेतले त्यामुळे आम्हाला इतकी की त्याची भीती जाणवत नसते. जशी तुमच्या मनामध्ये थोडीफार भीती असते तशी आम्हाला पण भीती आहे, पण आम्ही जे प्रशिक्षण घेतले त्यामुळे आम्हाला काही इतकं त्याची भीती वाटत नाही.
माझ्यासोबत सर्पमित्र वस्ताने होता, यांनी सविस्तर अशी प्रतिक्रिया दिली. राष्ट्रीय प्रेस न्यूजसाठी नितीन मगर, जाफराबाद, खासगाव.